नमस्कार. महाराष्ट्रातील तमाम दिव्यांग बांधवांचा आता ST प्रवास सोपा होणार आहे. होय, तुम्ही बरोबर ऐकलेलं आहे. आता तुमचा ST प्रवास सोपा होणार आहे. काही ठिकाणी तर मोफत विना पैसे देता तुम्हाला प्रवास करता येणार आहे. तसेच शासनाने याविषयीचा नवीन GR शासन निर्णय जो आहे तर तो काढलेला आहे. काय आहे सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे जर आपल्यापैकी कुणी चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशीच खरी आणि अधिकृत माहिती आपण नेहमी तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. चला तर वेळ न गमावता या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, महाराष्ट्र शासनाचं जे परिवहन खातं आहे, ज्याला आपण प्रामुख्याने MSRTC असं म्हणत असतो, तर या खात्याने महाराष्ट्र जे MSRTC आहे तर यांनी एक नवीन परिपत्रक काढलेलं आहे. त्या परिपत्रकाविषयी आपण माहिती पाहूया. तसेच तुम्हाला माहीतच आहे की या बसमध्ये आपल्याला बऱ्याच सुविधा देतात, जसं की 1/4 तिकीट आपल्याला मिळत असतं. म्हणजे एखाद्या ठिकाणचं तिकीट 100 रुपये असेल तर तुम्हाला दिव्यांग प्रमाणपत्रावरती युनिक ID card जे आहे, UDID card, तर या UDID कार्डवरती 25 रुपयामध्ये तुम्हाला ट्रॅव्हल करता येते. काही शहरांमध्ये मोफत ट्रॅव्हलिंग देखील आहे. याविषयीची देखील आपण पुढे माहिती पाहणारच आहोत. तर बघा, तुम्हाला सांगू इच्छितो की MSRTC यांनी एक नवीन परिपत्रक काढलेलं आहे आणि त्या परिपत्रकामध्ये कोणकोणत्या गोष्टींचा उल्लेख आहे आता ते आपण पाहूया. तर यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की जर एखादा दिव्यांग लाभार्थी आहे आणि त्याच्याकडे वैश्विक ओळखपत्र म्हणजे युनिक ID जे UDID card आहे ते असेल तर त्या लाभार्थ्याला झेरॉक्सच्या याच्यावर, म्हणजे त्या लाभार्थ्याकडे ओरिजिनल UDID card आहे परंतु संबंधित वेळेस म्हणजे त्यावेळेस प्रेझेंट टाईमला ते उपलब्ध नाही आणि त्यांच्याकडे जर झेरॉक्स असेल तरी देखील त्या लाभार्थ्यांना जे आहे तर ते झेरॉक्सच्या आधारावरती तिकीट देणे बंधनकारक राहील. त्यामध्ये लिहिलेलं आहे की म्हणजे कसं, आता तुम्हाला ओरिजिनल UDID card जर एखाद्या वेळेस नसेल तरी तुम्ही झेरॉक्स दाखवून देखील ते तुमचं तिकीट काढू शकता. त्यानंतरची महत्त्वाची ही गोष्ट आहे, की जर तुमच्यासोबत एखादा सोबतनीस असेल, ज्याला आपण एस्कॉर्ट म्हणत असतो, म्हणजेच मदतनीस असेल, तर त्याला देखील त्याच्यानुसार, म्हणजे जर तुम्हाला माहिती आहे की त्यांना हाफ तिकीट असतं तर त्यानुसार त्यांना देखील हाफ तिकीट लागू होणार आहे. कशाच्या आधारावरती, तर तुमच्या UDID कार्डवरती, म्हणजे तुम्हाला 1/4 आणि त्यांना हाफ. एखाद्या ठिकाणचं तिकीट 100 रुपये असेल आणि तुम्ही दोघं जण असाल तरी देखील तुम्ही 75 रुपयामध्ये ट्रॅव्हल करू शकता. तर ही दिव्यांगांसाठी एक अत्यंत महत्त्वाची माहिती आहे.
पुढे देखील अत्यंत महत्त्वाची माहिती आपण पाहूया, परंतु जर आपल्याला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ इतर सर्व दिव्यांग लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवायला विसरू नका. तर बघा, पुढे त्या परिपत्रकामध्ये काय सांगितलेलं आहे ते आपण पाहूया. दिव्यांग लोकांना जे आहे तर ते काही आसने म्हणजे काही सीट्स, आपण आपल्या भाषेत जे काही सीट्स असतात त्या राखीव असतात. काही बसांमध्ये 6 सीट्स आहेत, काहीमध्ये 4, काहीमध्ये 3 आणि 2 अशा प्रकारे बसची जशी क्वालिटी वाढत जाते तर तशा सीट्स ज्या आहेत तर त्या दिव्यांगांना आरक्षण कमी झालेलं आहे. म्हणजे जर ती लाल परी असेल तर त्यामध्ये मला वाटतं 6 की 4 सीट्स आहेत आणि जर ती शिवशाही असेल तर त्यामध्ये 2 सीट्स आहेत. त्याबद्दलचा सविस्तर शासन निर्णय जो आहे तर तो आपल्या व्हॉट्सॲप चॅनल आणि व्हॉट्सॲप ग्रुपवर तुमच्यापर्यंत पोहोचवला जाईल. त्यामुळे व्हॉट्सॲप चॅनल आणि व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तुम्ही ते जॉईन करून ठेवा, जेणेकरून तुम्ही जेव्हा केव्हा ट्रॅव्हल कराल आणि तुम्हाला काही अडचण आली तर तुम्ही त्या व्हॉट्सॲप चॅनल आणि ग्रुपवरून लगेच तो शासन निर्णय जो आहे तर तो संबंधित कंड्रायव्हर आहे तर त्यांना तुम्ही दाखवू शकता. तर बघा, त्या सीट्स राखीव असतात आणि त्या सीट्स वरती जर कुणी बसलं असेल, म्हणजे तुमच्या ज्या दिव्यांगांच्या सीट्स आहेत त्यावरती जर कुणी ट्रॅव्हल करत असेल तर आता जे वाहन चालक आहे आणि जे कंड्रायव्हर आहेत म्हणजे जे तिकीट काढणारे आहेत तर त्यांना सूचना देण्यात आलेल्या आहे की ही सीट जी आहे तर ती दिव्यांगांसाठी राखीव आहे. जर एखादा दिव्यांग आला तर तुम्हाला त्या सीटवरून उठावं लागेल. होय, तर ही एक अत्यंत दिलासा देणारी दिव्यांगांकरिता बाब आहे, कारण बऱ्याच दिव्यांगांना जे आहे तर ते डोळ्यांचा प्रॉब्लेम असतो किंवा बऱ्याच लोकांना पायाने अपंग असतात आणि त्यांना उभं राहणे बसमध्ये शक्य होत नाही. आणि मला कल्पना आहे, बरेच व्हिडिओ मी पाहत असतो, मला ट्रॅव्हलिंग करण्याचा चान्स येत नाही महाराष्ट्र परिवहनमध्ये, परंतु बरीच गर्दी जी आहे तर ती पाहायला मिळते आणि अशा गर्दीमध्ये एक सामान्य लोकांना प्रवास करणं शक्य होत नाही आणि त्यामध्ये दिव्यांग बांधव कसा प्रवास करेल हा एक मोठा प्रश्न आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवरती आता जे आहे तर ते MSRTC यांनी जो आहे महाराष्ट्र परिवहन जे आहे तर त्यांनी हा निर्णय जो आहे तर तो घेतलेला आहे, म्हणजे ही सूचना दिलेली आहे. आता तुम्हाला काय करावं लागेल हे देखील अत्यंत महत्त्वाचं आहे. या सर्व गोष्टी तर आहेच, परंतु तुम्हाला काय करावं लागेल तर असं नाही की माझी सीट आहे मला द्या, माझी सीट्स आहे मला द्या, असं नाही. एखाद्यासोबत वाद न करता तुम्ही ती सीट कशी मिळवून घेता येईल याचा पुरेपूर प्रयत्न करायचा. एक बऱ्याचदा असे प्रकरणं घडतात की जी गावाकडची जनता आहे तर ती तुम्हाला उलट उत्तर देते की नाही ही दिव्यांगांची सीट आहे म्हटलं की त्यांना ते लक्षात येत नाही आणि ते उलट उत्तर देतात, मग काय झालं, दिव्यांग आहे तर काय झालं, अशा प्रकारची उत्तरे बऱ्याच लाभार्थ्यांना येतात. म्हणजे आमच्याकडे अशा तक्रारी येत असतात.
तर बघा, तुम्ही त्यांना समजावून सांगा आणि त्यांना ते पटवून द्या, कारण एखादी गोष्ट आपण कायद्याने करण्यापेक्षा प्रेमाने केलेली योग्य असते असं मला वैयक्तिक वाटतं. तेच जर तुम्ही त्यांना प्रेमाने सांगितलं की नाही असं असं आहे आणि असं हे पण आहे, म्हणजे असा शासन निर्णय पण आहे, तर ती तुम्ही सीट्स मला उपलब्ध करून द्या कृपया. तेच जर तुम्ही एखाद्याला रागाने किंवा एखाद्याला जबरदस्तीने हे केलं तर त्यावरती तेवढा परिणाम होणार नाही. कारण मुंबईसारख्या ठिकाणी ठीक आहे, मुंबईसारख्या ठिकाणी जर एखादा दिव्यांग असेल तर त्याला लगेचच सीट मिळत असते. होय, मुंबईसारख्या ठिकाणी जर एखादा दिव्यांग असेल तर त्यांना कधीही उभं राहण्याची गरज पडत नाही. दिव्यांगाला मुंबईसारख्या ठिकाणी खूप हेल्पफुल ही सिटी आहे, परंतु गावाकडे अशी परिस्थिती नाही आहे आणि गावाकडे बऱ्याच लाभार्थ्यांना जे आहे तर ते बऱ्याच प्रश्नांना सामोरे जावं लागतं. त्यामुळे वादविवाद न करता तुम्हाला तुमची जागा, कारण ट्रॅव्हल तर तुम्हाला 1 तास 2 तास 4 तासच करायचा आहे, त्यामुळे वादविवाद न करता तुमची जागा कशी मिळवून घेता येईल याकडे तुम्ही फोकस करायचा आहे. हेच माझं जे आहे तर ते सर्व दिव्यांग लाभार्थ्यांना एक महत्त्वाचं म्हणजे एक सांगणं आहे. कारण जर तुम्ही वाद कराल तर होऊ शकेल की तो बसमधून उतरल्यानंतर ते तुम्हाला काहीतरी त्रास देण्याचा प्रयत्न करतील, असे देखील प्रकरण आमच्याकडे आलेले आहेत. बऱ्याच दिव्यांगांकडून अशा सूचना देखील येतात की सर यावरती काहीतरी करा. तर बाहेर काय होईल, कारण गावाकडे एवढी सेफ्टी राहत नाही, गावामध्ये एवढी सेफ्टी राहत नाही, त्यामुळे त्याचा त्रास होऊ शकतो. त्यामुळे एखाद्याशी वाद न करता आपल्याला प्रेमाने कशी सीट मिळवता येईल आणि ट्रॅव्हल कसा सोपा होईल, म्हणजे जे तुमचा जो प्रवास आहे तर तो कसा सोपा होईल याकडे तुम्ही पूर्णपणे लक्ष केंद्रित करायला हवं असं मला तुम्हाला सांगायचं आहे. आता महत्त्वाची माहिती ही आहे की काही शहरांमध्ये बघा, काही शहरांमध्ये फ्री ट्रॅव्हलिंग देखील आहे. आता फ्री ट्रॅव्हलिंग कसं करायचं, त्याचे पासेस कसे काढायचे, कोणकोणत्या शहरामध्ये फ्री ट्रॅव्हलिंग आहे, फ्री ट्रॅव्हलिंगचा कायदा काय आहे किंवा त्याविषयीची सविस्तर माहिती जी आहे तर ती आपण या पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे जर आपल्यापैकी कोणी चॅनलवरती नवीन असेल तर अशाच अधिकृत आणि खऱ्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशीच अधिकृत आणि खरी माहिती यापुढे देखील आपण पाहणार आहोत. तर बघा, या विषयीचा व्हिडिओ येण्यासाठी तुम्हाला एक छोटंसं काम करायचं आहे. या व्हिडिओच्या कमेंटमध्ये लिहा की तुम्हाला ती माहिती हवी आहे. महाराष्ट्रात फ्री ट्रॅव्हलिंग कसं करावं दिव्यांगांनी महाराष्ट्रात फ्री ट्रॅव्हलिंग कसं करावं याविषयीची माहिती सांगा असं तुम्ही कमेंट करा. जास्तीत जास्त कमेंट मिळाल्या किंवा आपल्या व्हॉट्सॲप टेलिग्रामला मेसेज आले तर निश्चितच आपण त्यावरती देखील एक स्वतंत्र व्हिडिओ बनवणार आहोत. त्यामुळे कुणीही चिंता करण्याचं कारण नाही. आशा करतो आजची माहिती तुम्हाला आवडली असेल, त्यामुळे हा व्हिडिओ नक्कीच तुम्ही इतरांपर्यंत शेअर कराल आणि चॅनलवरती नवीन असाल तर अशाच अधिकृत माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब नक्की कराल. चला तर पुन्हा भेटूया एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.